लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
संगमनेर शहरात पहाटेच्या सुमारास पोलिसांनी केलेल्या धडक कारवाईत गोवंश हत्याकांडाचा पर्दाफाश झालाय. या कारवाईत लाखो रुपयांचं गोमांस आणि हत्यारं जप्त करण्यात आली असून तीन आरोपी पोलिसांना गुंगारा देऊन पसार झालेत. आमदार अमोल खताळ यांनी सध्या सुरू असलेल्या अधिवेशनात या संदर्भात प्रश्न उपस्थित केल्यामुळे या कारवाईला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. मध्यरात्री दीडच्या सुमारास तीनबत्ती चौकात थांबलेल्या पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे यांना या अनुषंगानं माहिती मिळाली की मदिनानगर परिसरातील गल्ली क्रमांक पाच येथील फैजू फारुख कुरेशी याच्या पत्र्याच्या वाड्यामध्ये कमर अली गुलाम जिलानी सौदागर आणि शहबाज बुटन कुरेशी हे गोवंश जनावरांची कत्तल करतायत. ही माहिती मिळताच सोनवणे यांनी तात्काळ आपल्या पथकाला कारवाईसाठी सूचना केल्या. Police Naik Rahul Doke, head constable Anil Kadlak, constable Rahul Sarbande यांचं पथक तात्काळ तीनबत्ती चौकात आलं. तर मिळालेल्या माहितीनुसार फैजू फारुख कुरेशी यांच्या वाड्यावर छापा टाकला असता तिथं एक व्यक्ती गोवंश कत्तल करताना तर दुसरा कत्तल केलेलं गोमांस चारचाकी वाहनात भरताना मिळून आला. पथकानं तात्काळ संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे रात्रगस्त अधिकारी पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग आणि अंमलदार यांना दोन पंचांसह घटनास्थळी बोलावलं. पोलिसांना पाहताच आरोपी कमर अली गुलाम जिलानी सौदागर आणि शहबाज बुटन कुरेशी यांनी अंधाराचा फायदा घेऊन घटनास्थळावरून पळ काढला. पोलिसांनी त्यांचा पाठलाग केला, मात्र ते फरार होण्यात यशस्वी झाले. पोलिसांनी परिसरात चौकशी केली असता हा वाडा फैजू फारुख कुरेशी याचा असल्याचं समोर आलंय. घटनास्थळाची आणि वाहनाची पाहणी केली असता मोठ्या प्रमाणात गोमांस आणि गोमांसाचे अनावश्यक अवयव मिळून आलेत. तर एक कोयता, एक लोखंडी हुक असलेला वजनकाटा आणि पळून गेलेल्या आरोपींच्या चपलाही जप्त केल्या गेल्या. जप्त केलेल्या मुद्देमालामध्ये पाच लाख रुपये किमतीची महिंद्रा झायलो एम एच शून्य दोन बी एम पंधरा शून्य तीन, साडेसात लाख रुपये किमतीचं अंदाजे पंचवीसशे किलो गोमांस आणि अवयव, तर एक लोखंडी कोयता आणि पाच हजार रुपये किमतीचा इलेक्ट्रॉनिक वजन काटा यांचा समावेश आहे.
या कारवाईत एकूण बारा लाख पंचावन्न हजार किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. पोलीस नाईक राहुल डोके यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. तर डोके यांच्या फिर्यादीनुसार कमर अली गुलाम जिलानी सौदागर, शेहबाज बुटन कुरेशी दोघेही राहणार जमजम कॉलनी संगमनेर आणि त्यांना जागा तसेच लाईटची सुविधा उपलब्ध करून देणारा फैजू फारूक कुरेशी या तीनही आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.